नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. सांस्कृतिक स्पर्धांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळेल, त्यांच्यात एकमेकांविषयी बंधुभाव, सांघिक भावना निर्माण होईल आणि विद्यार्थ्यांना व्यासपीठ कसं गाजवायचं याचं देखील ज्ञान मिळेल, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे यांनी व्यक्त केलं आहे. परभणी येथील श्री शिवाजी महाविद्यालय क्रीडा संकुल परभणी येथे महिला आणि बालविकास विभाग परभणी यांच्या वतीनं आयोजित चाचा नेहरू बाल महोत्सव कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी जिल्हाधिकारी बोलत होते. यावेळी जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी कैलास तिडके, जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी रेखा काळे, महानगरपालिका उपायुक्त बबन तडवी, बालविकास प्रकल्प अधिकारी मिलिंद वाघमारे, बालकल्याण समिती अध्यक्ष रवी कातनेश्वरकर, बालकल्याण पर्यवेक्षिका अधिकारी ए व्ही मन्नतकर यांची उपस्थिती होती. पुढे बोलताना जिल्हाधिकारी गावडे म्हणाले, जीवनात शालेय शिक्षणाबरोबर खेळ हा देखील महत्त्वाचा असून चाचा नेहरू बाल महोत्सवात सहभागी सर्व विद्यार्थ्यांनी खेळ भावनेनं खेळाचा आनंद घ्यावा. या तीन दिवसीय महोत्सवात आयोजित मैदानी स्पर्धा, इनडोअर स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रम देखील होत आहेत. तत्पूर्वी सर्व मान्यवरांच्या हस्ते या महोत्सवाचे ध्वजारोहण आकाशात बलून सोडून आणि दीप प्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. चाचा नेहरू बाल महोत्सवात बालकल्याण समिती सदस्य, बाल न्याय मंडळाचे सदस्य, बालविकास समिती सदस्य, विद्यार्थी, खेळाडू, स्पर्धेचे पंच आणि अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.